माझ्या लग्नाच्या दिवशी मला जणू स्वप्नात आल्यासारखं वाटत होतं. सगळीकडं आनंद पसरला होता. दिव्यांचा प्रकाश बहरला होता आणि पाहुणे मंडळींमध्ये हशी मजाक व टवाळकी सुरू होती. पण माझ्या डोळ्यांसमोर फक्त माझी नवरी होती. पण लग्नाच्या पहिल्याच रात्री माझे आयुष्य एका धक्क्याने हादरलं. जेव्हा मी तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने माझ्या डोळ्यात बघत माझ्या कानात ती काहीतरी कुजबुजली आणि ती मला म्हणाली, मला तुला एक सत्य सांगायचे आहे. मी जशी दिसते तशी नाही. म्हणजे मी स्त्री नाही, मी एक किन्नर आहे. माझ्या अंगावर काटा आला. डोळ्यांसमोर अंधार पसरला. मी तिच्या तोंडातून हे काय ऐकलं? मी जिवंत होतो की स्वप्न पाहत होतो हेच मला कळत नव्हते. आता कथा पुढे. मी ऑफिसला जाण्यासाठी घरातून निघतच होतो. त्याच वेळेस मागून आईने मला आवाज दिला, अरे बेटा रुको, बड़ी जल्दी रहती है इसको काम पर जाने की. घर में कौन आवाज दे रहा है, किसी को कोई परवाह नहीं. असं म्हणत आई माझ्याजवळ आली आणि मला सांगू लागली, बेटा कल और परसों दो दिन की छुट्टी ऑफिस से ले लेना, क्योंकि हमें तुम्हारे शादी के लिए लड़की देखने जाना है. तेव्हा मी आईला सांगू लागलो, माँ तुम लोग ही जाकर देख के आ जाओ ना, तुम्हें जो पसंद होगी वही लड़की मुझे भी पसंद आ जाएगी. तेव्हा आई मला म्हणाली, बेटा हम कोई शॉपिंग मॉल या सब्जी खरीदने नहीं जा रहे, जो चीज़ मुझे पसंद आ गई वही तुम्हें भी पसंद आ ही जाएगी. यह सात जन्मों का रिश्ता होता है, इसे बड़े प्यार से निभाना पड़ता है. अगर लड़की में कोई खराबी हुई तो तुम बाद में हमें ही उल्टा सुल्टा कहोगे. इससे अच्छा है तुम्हारे आंखों से ही लड़की को देखकर पसंद कर लो, बाद में हमें पछताने की नौबत ना आए. मी आईला हो म्हणून कामावर जाण्यासाठी निघू लागलो. तेवढ्यात माझी लहान बहिणीने मला रस्त्यात अडवले आणि ती मला म्हणाली, वाह भैया, अब तो तुम्हारी भी शादी हो जाएगी, तुम्हारे जीवन में मजे ही मजे होंगे, फिर हमारे साथ कम और भाभी के साथ ज़्यादा वक्त बिताओगे. तेव्हा मी माझ्या बहिणीला सांगू लागलो, अरे छोटी, हम शादी करने नहीं जा रहे, खाली लड़की देखने जा रहे हैं. जब तक तुम्हारी शादी नहीं हो जाती तब तक मैं शादी नहीं करूँगा. यह बात मैंने पहले ही माँ और पिताजी को बता रखी है. तेव्हा माझी बहीण मला म्हणाली, हाँ हाँ मुझे भी पता है, तुम्हें लड़की इसलिए दिखाई जा रही है क्योंकि खूबसूरत लड़कियां मेरे भाई के हाथों से ना निकल जाए, नहीं तो इतने सुंदर लड़के को काली लड़की से शादी ना करना पड़े.
तो हम कल चले ना तुम्हारे लिए लड़के देखने, तुम भी आओगे ना? तेव्हा मी तिला म्हणालो, आप साइड हो जाओ, मुझे देर हो रही है काम पर जाने की. मी तिच्याशी बोलून गाडी स्टार्ट करून कामावर आलो आणि दोन दिवसाची सुट्टी टाकून आम्ही घरचे सर्व मंडळी माझ्यासाठी उद्या सकाळी मुलगी पाहायला जाणार होतो. माझे नाव अजय. मी पंचवीस वर्षाचा मुलगा होतो. मी एक ग्रामसेवक म्हणून नाशिकला कामाला होतो. आम्ही ज्या ठिकाणी मुलगी पाहायला जाणार होतो ते ठिकाण नाशिकहून पंचवीस किलोमीटर अंतरावरच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर नऊ वाजेला आम्ही आमच्या घरून मुलगी पाहण्यासाठी निघालो आणि पंचेचाळीस मिनिटातच आम्ही त्या गावी येऊन पोहोचलो. मुलीचे घर हे खूपच मोठे होते. बाहेरून तर ते एखाद्या राजवाड्यासारखे दिसत होते. माझी होणारी बायको ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. आमच्या सर्वांची मेजवानी फार चांगल्या पद्धतीत करण्यात आली. मग शेवटी माझी बहीणच त्यांना म्हणाली, आमच्या होणाऱ्या वहिनींना चहा घेऊन तर बोलवा. मग ज्या गोष्टीची मी एवढ्या वेळेपासून आतुरतेने वाट पाहत होतो, अखेर ती आमच्या सर्वांच्या समोर चहाच्या कप ट्रेमध्ये घेऊन आली. तिचे नाव स्वाती होते. ती दिसायला इतकी सुंदर व कोवळी होती की पहिल्या नजरेतच तिला पाहून माझ्या तोंडातून हो शब्द निघाला. स्वातीचे काळे डोळे, लांब काळे केस आणि तिच्या शरीराचा बांधा मला त्या क्षणी तिच्याकडे अट्रॅक्ट करत होता. आईने एक नजर माझ्याकडे टाकली आणि मी मान हलवून आईला होकार दिला. स्वातीच्याही घरच्यांना खूपच आनंद झाला, कारण मी एक सरकारी नोकरीवर होतो आणि सरकारी नोकरीवर असलेला नवरा मुलगा हा प्रत्येक मुलीच्या स्वप्नांचा राजकुमार असतो. माझी जी मागणी होती तीही त्यांना मान्य होती, म्हणून मलाही स्वातीशी लग्न करण्यासाठी काहीच अडथळा नव्हता. त्यानंतर आम्ही संध्याकाळी सर्व बोलणी करून व जेवणाचा आनंद घेऊन आमच्या घरी परतलो. आई आणि बहिणीच्याही चेहऱ्यावर खूपच आनंद होता, कारण स्वाती ही दिसायला खूपच सुंदर होती आणि एवढी सुंदर मुलगी आमच्या घराची सून बनून येणार होती. मग काही दिवस मी आणि स्वाती फोनवरच बोलून आमच्या आवडीनिवडी डिसाईड करू लागलो. बोलण्यावरून तिचा स्वभाव हा खूपच छान वाटत होता. ती थोडी घाबरट होती, पण बोलायला मनमोकळी होती. दोन आठवडे मी आणि स्वाती असेच फोनवर बोलून एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो.
आम्हा दोघांना असे वाटत होते की केव्हा आमचे लग्न व्हावे आणि केव्हा आम्ही एकमेकांसमोर येऊन गप्पा गोष्टी कराव्यात. पण एके दिवशी नाशिकच्या भोवती असलेल्या सर्व गावांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे मध्यमवर्गीय व गरीब लोकांचे खूपच हाल व नुकसान झाले. नद्यांना पूर आल्यामुळे त्यांचे पाणी गावात शिरले. काहींचे घरं पडली तर काहींच्या शेतातली पिकांचे नुकसान झाले. स्वाती ज्या गावात राहत होती त्या गावातही भरपूर पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी खूप नुकसान झाले होते. पाऊस बंद झाल्यानंतर एका आठवड्यात आम्हाला वरून कळवण्यात आले की ज्या ज्या गावांच्या शेतकऱ्यांचे व घरांचे नुकसान झाले आहेत त्या सर्व गावांचे पंचनामे सुरू करावे. आणि त्यातच मलाही योगायोगाने पंचनाम्यासाठी स्वातीचे गाव मिळाले. मी ही बातमी स्वातीला दिल्यानंतर तिला खूपच आनंद झाला, कारण पंचनामा करण्यापूर्वी मी तिच्याच घरी तिला भेटण्यासाठी जाणार होतो. मी त्या गावी जाण्याची कल्पना माझ्या घरच्यांनाही दिली. परवापासून पंचनामे सुरू होणारच होते, म्हणून आज संध्याकाळीच मी स्वातीच्या गावाला निघालो. संध्याकाळी सात वाजेला मी तिच्या घरी येऊन पोचलो. मला पाहता स्वातीने एक ग्लास पाणी मला पिण्यासाठी दिले. तिची मनापासून माझ्याजवळ बसण्याची खूपच इच्छा होती, पण माझ्यासमोर तिचे वडील बसलेले असल्यामुळे ती हिंमत करू शकली नाही. मग रात्रीचे जेवण करून माझ्या सासऱ्यांनी मला एक रूम दाखवली आणि त्यातच मी झोपणार होतो, पण सतत मला स्वातीलाच भेटण्याची ओढ लागली होती. मग बरोबर अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोणीतरी माझ्या दारावर थाप मारली आणि मी दार उघडवण्यासाठी गेलो तेव्हा स्वाती ही दाराबाहेर उभी होती. कमीत कमी आज मी तिला दीड महिन्यानंतर पाहिले होते. ज्या दिवशी मी तिला पहिल्यांदा पाहिले होते आज ती त्याहून अधिक सुंदर व ब्युटिफुल दिसत होती. मग मी स्वातीचा हात धरून तिला बेडवर बसवले. काही मिनिटे आमची गप्पा गोष्टी सुरू राहिल्या. मग मी हळूच स्वातीच्या हातावर हात ठेवला. माझ्या हाताचा स्पर्श होताच तिचं अंग थोडं तापायला व थरथरायला लागलं. तिची जी कंडिशन होती तशीच कंडिशन सेम टू सेम माझीही झाली होती, कारण आम्हा दोघांच्याही हा पहिलाच अनुभव होता. कारण पहिल्याच वेळेस कोणता तरी पुरुष आणि कोणती तरी स्त्री एकमेकांच्या शरीराला स्पर्श करणार होते. स्वातीचा श्वास वेगाने वाढत होता. माझ्याही मनात वेगवेगळ्या शंका येत होत्या. तरी मी हिंमत करून अधूनमधून तिला बोलून तिच्या शरीराला स्पर्श करून तिला माझ्यात अडकवण्याचा मी प्रयत्न करत होतो. आमचा हा टाइमपास असा दीड तासापर्यंत चालू राहिला, पण दोघांमध्ये हिंमत नव्हती की पुढची सुरुवात कोण करेल.
मग रात्रीचे दोन वाजले. मलाही खूप झोप लागत होती आणि स्वातीलाही खूप झोप लागत होती, म्हणून ती तिच्या रूममध्ये गेली आणि इकडे मी स्वातीला स्पर्श केल्याच्या स्वप्नात रंगून झोपून गेलो. सकाळी लवकर उठून मी वेळेवर तयार झालो आणि पंचनामे करण्यासाठी सरपंचला भेटून शेतात भेट देऊ लागलो. माझे काम संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण झाले. त्यानंतर मी परत स्वातीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलो. मग मी सर्वांची भेट घेऊन माझ्या घरी परतू लागलो. तेव्हा माझे सासरे बुवा मला म्हणाले, अहो जवाई बापू, काल आले आणि आज निघाले, थोडा आजच्या दिवस थांबले असते तर बरं झालं असतं. माझ्याही मनात थांबायची भरपूर इच्छा होती, पण असं लग्ना अगोदर स्वातीसोबत प्रेम करायचं ते मला चुकीचे वाटत होतं. कारण काही काही वेळेस प्रेमाच्या भरात जर काही लग्ना अगोदर उलटं झालं तर माझ्यापेक्षा स्वातीची बदनामी जास्त होईल, कारण ती मुलगी होती. म्हणून मनावर ताबा ठेवून मी आजच संध्याकाळी निघण्याचा निर्णय घेतला. जर मी त्या ठिकाणी थांबलो असतो तर वारंवार मला स्वातीला भेटण्याची व पाहण्याची इच्छा झाली असती. त्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यावरही रात्रीला मला झोप लागत नव्हती, कारण की वारंवार तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरच फिरत होता आणि केव्हा तिला मी अगदी जवळून भेटू अशीच इच्छा मनात वावरत होती. तीन चार दिवस असेच माझे विचारा विचारात गेले. मग एके दिवशी संध्याकाळी जेव्हा मी ड्युटीवरून घरी आलो तर काही माणसं व बायका माझ्या घरी येऊन बसल्या होत्या. मी घरात आल्यावर बाबांनी माझी ओळख त्या माणसाशी करून दिली आणि मी तोंड हात धुण्यासाठी बाथरूमकडे जाऊ लागलो. तेव्हाच मी बहिणीला विचारू लागलो, अरे छोटी, इतने लोग अपने घर में क्या कर रहे हैं, क्या हुआ? तेव्हा ती मला म्हणाली, भैया मुझे देखने के लिए लड़के वाले आए हैं. ती असं बोलल्यानंतर मला खूपच आनंद झाला. मग मी तिला म्हणालो, अच्छा हुआ छोटी, तुम इस घर से चली जाओगी, अब तेरे भी मजे लेने के दिन शुरू हो गए हैं. तुम्हारी शादी जल्दी होगी तभी मेरी शादी होगी, क्योंकि तुम्हारी भाभी को बहुत मन कर रहा है मेरे साथ वक्त बिताने का, मगर क्या करूं, डर तो लगता है. तेव्हा माझी बहीण मला म्हणाली, अभी तो भाभी के पास दो दिन रुके थे, उधर क्या लड्डू खाने गए थे? फिर कुछ ना कुछ तो पक्का किया ही होगा भैया आपने भाभी के साथ. तेव्हा मी तिला म्हणालो, अरे पगली, तुम्हारा भाई इतना बेवकूफ़ नहीं है, उसे सब पता है कब क्या और कौन सी चीज़ कब करनी है. अब बाजू हट, मुझे मुंह हाथ धोने दे, बाहर मेरी सब लोग राह देख रहे होंगे. मग मी फ्रेश होऊन पाहुण्या मंडळींजवळ जाऊन बसलो.
जसं माझ्या लग्नाच्या बोलणी झाल्या तशाच माझ्या बहिणीच्याही लग्नाच्या बोलणी झाल्या, पण त्यांना येत्या आठवड्यातच लग्न करायचं होतं. मग वडील म्हणाले की आम्ही इतक्या कमी वेळेत लग्नाची तयारी कशी करू? मग ते म्हणाले, आपण लग्न फक्त साध्या पद्धतीने करू आणि जेवढा पण खर्च लागेल तो आपल्या दोघांमध्ये डिवाइड करू. त्यांचे असे बोलणे ऐकून आई व बाबांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले, कारण आताच्या सिच्युएशननुसार इतके समजूतदार समधी मिळणे ही खूपच नशिबाची गोष्ट असते. मग त्यांच्यावर विश्वास ठेवून आई वडिलांनी याच आठवड्यात बहिणीचे लग्न करण्याचे ठरविले. वेळ कमी होता आणि काम जास्त होते. पटापट मी आणि बाबांनी लग्नाची प्लॅनिंग करून सर्व नातेवाईकांना पत्रिका दिली. स्वातीच्या घरी ही पत्रिका द्यायला मी आणि बाबाच गेलो होतो. जोपर्यंत बाबा माझ्या सासऱ्यांजवळ बसले होते तोपर्यंत मी आतल्या खोलीत स्वातीला भेटण्यासाठी गेलो. माझ्या मनात भरपूर काही करण्यासारखं होतं, पण जसेही माझे ओठ तिच्या मानेवर ठेवले, तिच्या अंगाच्या स्पर्शामुळे माझ्या मनात एक वेगळी जाग निर्माण झाली. हळूहळू मी माझे ओठ तिच्या ओठांपर्यंत घेऊन आलो आणि त्याच ठिकाणी मी वीस मिनिटांपर्यंत तिच्या ओठांचा रस चाखत राहिला. माझी इच्छा भरपूर काही करण्याची होती, पण जसंही मी तिच्या कुर्ता काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती मला नको म्हणाली. या गोष्टी आपण नंतर करू. यावेळेस मी तिची गोष्ट ऐकली आणि लग्नाचं स्पेशल इन्व्हिटेशन मी तिला दिले. बहिणीच्या लग्नाची सर्व तयारी झाली होती. दोनच दिवस बाकी होते. पाहुणे मंडळी घरात येऊ लागली होती. माझी नजर फक्त स्वातीवरच टिकली होती. ती केव्हा घरी येईल याचीच मी वाट बघत होतो आणि तो दिवस आज आला. स्वाती आमच्या घरी आली. ती फारच आनंदित होती. आज बहिणीच्या हळदीचा दिवस होता आणि संध्याकाळी सर्वांसाठी डीजे लावण्यात आला होता. याच वेळेस सर्व खाली नाचण्यात व्यस्त असतील तेव्हा स्वातीला मी माझ्या रूममध्ये नेऊन भरपूर प्रेम करेन असा मी विचार केला होता. आणि हळदीचा कार्यक्रमही संपला आणि संध्याकाळी दारासमोर डीजेची गाडी येऊन उभी राहिली. मी अगोदर अर्धा तास सर्वांची सिच्युएशन पाहिली. मग स्वातीला फोन करून मी घरात बोलवले. ती घरात आल्यावर मला म्हणाली, अरे अजय, का बोलवलंस मला? बाहेर सर्वजण एन्जॉय करतात आहे, खूप मजा येते, चल तू पण. तेव्हाच मी तिचा हात पकडला आणि तिला मी माझ्या बेडरूममध्ये घेऊन आलो. माझ्याकडे वेळ भरपूर कमी होता. मी लगेच स्वातीच्या ओठांवर ओठ ठेवले आणि तिला घट्ट मिठीत सामावून घेतले. स्वातीलाही मी असं करत असल्यामुळे खूप आनंद मिळत होता. पण जसंही मी माझ्या अंगावरील कपडे बाजूला करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस स्वातीने परत मला थांबवले. अजय, हे लग्ना अगोदर असं करणं उचित नव्हे. मग मी तिला म्हणालो, असं केल्याने आपली जवळीक जास्त वाढेल आणि माझा तुझ्यावर विश्वासही बसेल आणि आपले प्रेमही खूप वाढेल. मी स्वातीशी पुढे जबरदस्ती करू लागलो. माझा हात तिच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांना स्पर्श करत होता. मग ती मला धक्का देऊन खाली निघून गेली. पण ही वारंवार माझ्याशी अशी का लांब जाते? माझ्या भावना का समजून घेत नाही? हिच्यात काहीतरी गडबड तर नाही ना? असे अनेक वेगवेगळे विचार माझ्या मनात तिच्याबद्दल येऊ लागले. मग मी बाकी गोष्टींकडे लक्ष न देता उरलेले काम पूर्ण करू लागलो. स्वाती आमच्या घरी दोन दिवस राहिली, पण या दोन दिवसात मी तिला एकच वेळेस जवळून भेटलो. बहिणीचं लग्नही झालं. स्वातीही तिच्या घरी निघाली होती. असं करत आता दोन महिने पूर्ण झाले होते. आमचे बोलणे फक्त फोनवरच होत होते. मग आईने माझ्या लग्नाचा प्रस्ताव स्वातीच्या घरच्यांजवळ ठेवला. मग माझंही लग्न याच महिन्यात करविण्याचे ठरवले. लग्नाचा दिवस जवळ येऊ लागला होता. तसतसं मला स्वातीला जवळून भेटण्याची उतावीळ वाढू लागली होती. अखेरकार तो दिवस आलाच. खूप धूमधडाक्यात स्वातीच्या घरच्यांनी व माझ्या घरच्यांनी मिळून आमचे लग्न पार पाडले. आणि ज्या दिवसाची प्रत्येक मुलगा व मुलगी लग्नानंतर वाट पाहत असतो तो दिवसही आज आला होता. म्हणजेच आमची आज मधुचंद्राची रात्र होती. बेडरूममध्ये माझी बायको माझी आतुरतेने वाट पाहत होती. आता रात्रीचे अकरा वाजले होते. मी जेव्हा माझ्या रूममध्ये जातच होतो तेव्हा मला बहिणीने बाहेरच अडवले आणि ती मला म्हणाली, भैया तुम्हारे लिए आज बहुत ही खास और खुशी का दिन है, जरा धीरे से, बहुत दिनों से इंतजार कर रहे थे तुम इस दिन का, और भाभी से जरा प्यार से बात करके ही मनाना, नहीं तो तुम लड़कों का कुछ भरोसा नहीं, कभी जिंदगी में जो चीज़ देखी नहीं उसी पर टूट पर अपनी ताकत दिखाते हो. मग मी बहिणीला म्हणालो, अरे छोटी, तुम्हारा काम तो हो गया है, जो चीज़ तुम्हें पता है वो चीज़ मुझे भी पता है, फिर बार बार उसी चीज़ को क्यों दोहरा रही हो? वो मेरी बीबी है, उसे कैसे समझाना और पटाना है हमें खूब आता है. अब तुम बाजू हटो और मुझे रूम में जाने दो. स्वाती मेरा कब से रूम में इंतजार कर रही है. रूमचा दार उघडाच होता. मी आत आलो. सर्व खोली फुलांनी सजवलेली होती आणि बेडच्या आजूबाजूला झेंडूच्या फुलांची माळा लावलेली होती. मला असं वाटत होतं की जणू एखाद्या पिक्चरमध्ये हिरो हिरोईनची मधुचंद्रेची रात्र असावी. मला स्वातीला भेटायची खूपच दिवसापासूनची इच्छा आता पूर्ण होणार होती. स्वाती अजूनही नवरीच्या वेशात बेडवर बसली होती. मग मी तिला म्हणालो, स्वाती, इतक्या बारीक कपड्यात का बसली आहेस? कपडे चेंज करून आली असती. तेव्हा स्वाती मला सांगू लागली, नाही, मी या कपड्यातच कम्फर्टेबल आहे. मग मी हळूहळू स्वातीच्या जवळ जाऊ लागलो. तिचे दोघंही हात मी माझ्या हातात घेतले आणि त्यांना मी माझ्या हाताने चोळू लागलो. माझ्या हाताच्या स्पर्शाने स्वातीच्याही मनात तळमळ सुरू झाली. मग हळूहळू मी तिच्या अंगावरील कपडे बाजूला करू लागलो. यावेळेस स्वाती मला काहीही बोलत नव्हती. मग जेव्हा मी माझे ओठ तिच्या ओठांपर्यंत नेले तेव्हा तिच्या श्वासात अधिकच भर पडत होता. जणू याच वेळेस तिला मिठीत घेऊन भरभरून प्रेम करावे असे मला वाटत होते. पण कोणत्याही गोष्टीला हळूवार केल्याने जी मजा येते ती लवकर करण्यात येत नाही. मग मी वेळ वाया न घालवता स्वातीच्या ओठांवर ओठ टिकवले. तब्बल एका तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखला आणि त्याच वेळेस मी स्वातीच्या अशा ठिकाणी स्पर्श केला तेव्हा तिने मला लागलीच धक्का देऊन बाजूला केले. मलाही या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. आता तर आपलं लग्न झालं आहे आणि ही अशी का करत आहेस? मग मी तिला विचारू लागलो, स्वाती, तुला काही त्रास होत आहे का? डोकं दुखतंय का? तेव्हा स्वाती मला म्हणाली, अजय, मी तुला माझ्याबद्दल काही गुपित सत्य सांगू इच्छिते, पण तू मला वचन देशील ते सत्य ऐकल्यानंतर तू मला कोणताही त्रास देणार नाही. मग मी तिला म्हणालो, स्वाती, तुझं कोणाशी अफेअर आहे का? का जबरदस्तीने तुझं लग्न तुझ्या वडिलांनी माझ्याशी लावलं आहे? तसं असेल तर आताच सांग, म्हणजे काही होण्या अगोदर मलाही निर्णय घेता येईल. तेव्हा स्वाती मला म्हणाली, तसं काही नाही, माझ्या आयुष्यात तुमच्याशिवाय दुसरा कोणताही मुलगा नाही, पण माझं सत्य असं आहे जे ते तुमच्या कानांनी ऐकले तर त्यावर तुमचाही विश्वास बसणार नाही. तेव्हा मी स्वातीला म्हणालो, पण तुला सांगायचं काय आहे ते लवकर सांग. तेव्हा स्वाती मला सांगू लागली, तुम्ही जो आनंद माझ्यात एक मुलगी म्हणून शोधता आहेत तो आनंद मी तुम्हाला आयुष्यभर कधीही देऊ शकणार नाही. कारण मी दिसायला तुम्हाला मुलगी वाटते, पण मी खरं तर मुलगी नव्हे. मग मी स्वातीला म्हणालो, हे काय सांगते स्वाती, तू मुलगी नाहीस? दिसायला इतकी सुंदर आहेस, बाकी जशा मुली दिसतात तशी तू दिसते. जी गोष्ट त्यांच्यात आहे तीच गोष्ट तुझ्यात देखील मला दिसते. मग तू कसं काय सांगतेस की तू मुलगी नाहीस? तेव्हा स्वाती मला सांगू लागली, दुर्दैवाने मी बाहेरून मुलगी आहे पण आतून एक किन्नर आहे.
तिचे ते शब्द ऐकल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला काय करावे काहीच सुचत नव्हते. म्हणजे इतके दिवस मी ज्या मुलीसोबत जीवाभावाने प्रेम करत होतो ती मुलगी नव्हती, ती एक किन्नर होती. मला माझ्या नशिबावर रडायला येत होते. मी ही गोष्ट कोणाला सांगूही शकत नव्हतो. यात माझ्या घरच्यांची आणि माझी इज्जत गेली असती आणि माझ्या मित्रांनी माझ्याबद्दल काय विचार केला असता की अजयचे लग्न एका किन्नरासोबत झालं, मग हा त्याचा वंश कसा वाढवणार? मला खूपच रडायला येत होतं. मी तिच्यावर खूप रागावलो. स्वाती माझ्यासमोर बसून रडायला लागली. माझं डोकं अजूनही काम करत नव्हते. माझा संताप शांत झाला. मग मी तिच्या डोळ्यात पाहिले तेव्हा मला फक्त एकच गोष्ट दिसली, ती म्हणजे भीती आणि वेदना. ती माझ्यासमोर बसून थरथरत होती. तिने माझ्याजवळ हात जोडले आणि म्हणाली, अजय, मी तुला फसवण्याचा कधीच विचार केला नाही, पण माझ्या नशिबाने मला असं बनवलं. मीही प्रेम करायचे स्वप्न पाहिले होते. कोणीतरी तुझ्यासारखा माझा होईल या आशेवर जगले. तू मला पहिल्यांदा भेटलास तेव्हा माझं मन खरंच तुझ्याकडे झुकलं. मी तुला सत्य सांगायची हिंमत करत होते, पण मनात भीती वाटत होती की तू मला कायमचे सोडून जाशील. हे ऐकून माझ्या मनात वादळ उठलं आणि मनातली गोष्ट मी मनात दाबून ठेवली. एका बाजूला तिने केलेल्या विश्वासघाताच्या वेदना, दुसऱ्या बाजूला तिच्या डोळ्यातले खरं प्रेम. मी शांत बसलो. संपूर्ण रात्र मी एकही शब्द बोललो नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ती देवासमोर बसून रडत होती तेव्हा माझं मन वितळलं. मी स्वतःशीच विचार करून म्हणालो, मी लग्न केलं ते फक्त समाजासाठी होतं का, की खरंच प्रेमासाठी? मग आपण समाजाची इतकी का पर्वा करतो आहे? ही गोष्ट फक्त माझ्या आणि तिच्यामध्ये घडलेली आहे. त्या क्षणी मला जाणवलं की जरी तिची ओळख वेगळी असली तरी ती मला जीवापाड प्रेम करते. मी तिचा हात धरला आणि तिला म्हणालो, स्वाती, तू माझ्याशी सत्य बोललीस हेच माझ्यासाठी पुरेसे आहे. तू माझ्यावर प्रेम करतेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतोस. मग बाकी जग काय म्हणतं त्याला काहीच महत्त्व नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण यावेळीस ते दुःखाचे नव्हते, ते आनंदाचे होते. त्या रात्री मी निर्णय घेतला की माझे आयुष्य आता फक्त तिच्यासोबतच आहे. जीवनात कधीकधी सत्य आपल्याला हादरवून सोडतं, पण प्रेम जर खरं असेल तर ते कोणत्याही वास्तवावर मात करू शकतं. मी पहिल्याच रात्री धक्क्यात होतो, पण नंतर जाणवलं की प्रेमाला शरीराची ओळख नाही, आत्म्याची नाळ आहे.